चॅम्पियन्सच्या सत्कारावेळी आता नेत्यांचे षटकार सध्या पाहायला मिळत आहेत. 2 वर्षांपूर्वी आम्ही 50 विकेट काढल्या असं शिंदे म्हणतायत. आता शिंदे फडणवीस अजित पवार हे स्टंप उडणार. संजय राऊत यांनी शिंदेंना हे प्रत्युत्तर दिलंय. खरा सामना 70 दिवसांनी सुरू होईल असं नाना पटोले सुद्धा म्हणताना पाहायला मिळत आहेत.
सारखंच आहे. कधी कुठे कोणी कुणाची विकेट घेईल हे सांगता येत नाही. सूर्यकुमारजी, तुमचा कॅच जसं कोणी कधीही विसरणार नाही, तसंच आमच्या 50 जणांच्या टीमने 2 वर्षापूर्वी काढलेली विकेट पण कोणी कधी विसरू शकणार नाही.
तर मुख्यमंत्री म्हणतात आम्ही 2 वर्षापूर्वी 50 जणांनी एकाची विकेट काढली आहे. जसं सूर्यकुमारनी कॅच घेऊन एकाची विकेट काढली, हा क्षण लक्षात राहण्यासारखा आहे. त्यामुळे आमचाही क्षण लक्षात राहणार.
हो, तुमचा क्षण लक्षात राहिलेला आहे. तुमचा क्लीन बोल्डची वेळ आता आलेली आहे, तोही क्षण लक्षात ठेवा. तुमचे तिन्ही स्टंप बरं का, फडणवीस, अजित पवार आणि मिंदे, तिन्ही स्टंप तुमचे उडणार आहेत.
70 दिवसानंतर आता खरा मॅच सुरू होणार आहे. तो तो लप्पाछप्पीचा होता, तो तर जनतेच्या दरबारातला आहे. तो खोक्याचा होता, हा जनतेच्या आशीर्वादाचा आहे आणि त्यामुळे त्याचं खरं उत्तर जनता देणार आहे. त्यामुळे मला ज्या मुख्यमंत्र्याला राज्याच्या जनतेची काळजीच नाही, मुठभर उद्योगपत्यांचंच भलं पाहणारा हा मुख्यमंत्री आहे.